हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Amended. Amended हा अमेंडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अमेंडेडचा मराठीत अर्थ निर्दोषित, सुधारलेले, सुधारणा करणे, दुरुस्त करणे, निर्दोष करणे किंवा होणे होत आहे. अमेंडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The law was amended to include women. दुसरा वाक्य आहे, She amended the speech by making some additions and deletions. तिसरा वाक्य आहे, He asked to see the amended version. चौथा वाक्य आहे, The bill was amended several times during its passage through Parliament.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.